बीड जिल्ह्यात एकीकडे अजित पवार पूरग्रस्त पाहणी दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे धनंजय मुंडे देखील परळी मतदारसंघात पूरग्रस्त भागात पाहणी दौऱ्यावर आहेत. यावेळी धनंजय मुंडे यांच्या समोर आपली व्यथा मांडताना महिला शेतकऱ्याला अश्रू अनावर झालेत. मुलीचं लग्न आहे दिवाळीत, कसं होईल असं म्हणताच धनंजय मुंडे यांनी मी तात्काळ तुम्हाला मदत करतो आणि तुमच्या मुलीचं ठरलेल्या वेळेतच लग्न होईल, मी सर्व जबाबदारी घेतो म्हणत राष्ट्रवादीचे नेते आमदार धनंजय मुंडे यांनी पूरग्रस्त पीडित महिला शेतकऱ्याला शब्द देत आधार दिलाय. परळी तालुक्यातील तेलसमुख, बोरखेड, ममदापूर आदी गावांमधील अतिवृष्टी नुकसान आणि पूर परिस्थितीची माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे हे आज पाहणी करतायत. दरम्यान तेलसमुख येथील एका शेतातील संपूर्ण कापसाच्या उभ्या पिकाचं पावसाने पूर्णपणे नुकसान झालं असून संबंधित शेतकऱ्याच्या मुलीचं दिवाळीत लग्न प्रस्तावित आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी महिलेला धनंजय मुंडेंसमोर अश्रू अनावर झालेत.
मदत कमी पडली तर त्याच्यानंतर मी मदत करतो तुम्हाला. हा, फक्त घाबरू नका तुम्ही.